नमस्कार, मी Ujjwala food corner M H twelve मध्ये आज पुन्हा तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे लहान मुलांना छो छोट्या ब्रेकसाठी देण्यासाठी सँडविचेस करणार आहे आपण. रेनबो सँडविचेस असं त्याचं नाव आहे आणि आपण त्यामध्ये भरपूर भाज्या घालणार आहोत, त्यामुळे ते फार पौष्टिक असे बनणार आहे. तर तुम्ही सर्वांनी नक्की ट्राय करा, recipe शेवटपर्यंत बघा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद. रेनबो सँडविचेस बनवण्यासाठी आपण यातले भाज्या घेतल्या आहे. हे गाजर आहे, एक गाजर मी बारीक कापून घेतलंय. बीट आहे, एक मोठं बीट आपण येथे कापून घेतलेलं आहे. काकडी घेतली एक, येथे मिरच्या आणि लसणीच्या पाकळ्या आहेत चार पाच. येथे पुदिना आहे, मूठभर पुदिना आणि मूठभर कोथिंबीर घेतली आहे. बटर लागणार आहे आपल्याला, इथे मीठ लागणार आहे, इथे काळी मिरी पूड लागणार आहे आपल्याला. आणि हे ब्रेडचे सायले स्लायसेस आहे. हे सँडविच ब्रेड आहे, व्हाईट ब्रेड आहे. ह्याच्याऐवजी आपण ब्राऊन ब्राऊन ब्रेड पण वापरू शकतो इथे, किंवा होल व्हीट ब्रेड भेटतात ते सुद्धा आपण वापरू शकतो. आता हे याचं वाटण करून घ्यायचं आपल्याला. पुदिना आहे, कोथिंबीर, हिरवी मिरची आणि लसूण हे आपल्याला बारीक करून घ्यायचंय. एक इंच आल्याचा तुकडा देखील आपण यामध्ये घालणार आहोत. थोडंसं आईस क्यूब टाकले आहे, कारण आईस क्यूब टाकल्या टाक टाकल्यावर आपल्या चटणीचा कलर चेंज होत नाही, ग्रीन कलर, नाही तर ती काळी पडते. आता यामध्ये आपण मीठ घालून घेतलंय, छोटा अर्धा चमचा मीठ टाकलंय आपण यामध्ये. मिठामुळे पटकन बारीक व्हायला मदत होते. आपल्याला दिसत असेल हिरवीगार छान अशी आपली पुदिन्याची चटणी बनवून तयार झाली आहे. आता आपल्याला गाजर आणि बीट हे फक्त वाफेवर थोडेसे शिजवून घ्यायचे आहेत, म्हणजे त्याचा कलरही छान येतो आणि ते बारीक पण होतात व्यवस्थित, त्याची पेस्ट तयार व्हायला मदत होते. एक कढईमध्ये मी पाणी ठेवलंय आणि वरती चाळण ठेवली. चाळणीमध्ये आपल्याला हे गाजर आणि बीट ठेवायचे आहे आणि फक्त दोन ते तीन मिनिटं आपल्याला वाफळून घ्यायचे आहे.
वाफेवर ते शि-, पटकन शिजतात आणि त्याची एकदम स्मूथ पेस्ट तयार होते. थोडा वेळ आपण झाकण ठेवायचं आहे याच्यावर. आता आपण बघू शकता आपलं गाजर आणि बीट व्यवस्थित, अ, शिजून निघालंय वाफेवरती, म्हणजे याची टेस्ट पण चेंज होत नाही आणि पटकन बारीक व्हायला मदत होते आणि टेस्टला पण छान लागते. आता आपण अगोदर गाजरची पेस्ट करून घेऊ. हे गाजर यामध्ये आपण काढून घेतले सगळे. आता यामध्ये मी मेयोनीज टाकते आहे. आपण मेयोनीज घेतलं होतं अर्धी वाटी छोटी मेयोनीज घालून घ्यायचं. याच्यात मोठा एक चम्मच मेयोनीज घालायचं आहे. यात काळी मिरी पूड टाकून घेतली मी. आणि आता हे बारीक करायचं आहे. याच्यामध्ये थोडंसं मीठही घालून घ्यायचं आहे. आता गाजरची पेस्ट करून झाली आपली. आता बीटची पेस्ट करायची आपल्याला. बीटमध्ये सेम प्रोसेस करायची. यामध्ये आपल्याला व्हाईट मेयोनीज घालायचं आहे. आपल्याला जास्त आवडत असेल तर जास्त घालायचं. मी इथे एक मोठा चमचा मेयोनीज टाकलाय. यामध्ये थोडंसं मीठ टाकते मी आणि काळी मिरी पूड घालून घ्यायची आहे, म्हणजे याची टेस्ट छान लागते. आप-, आपल्याला दिसत असेल एकदम छोटा चम्मच, वन फोर्थ चम्मच आपण काळी मिरी पूड घातली. आता तिन्ही मिश्रणांमध्ये आपल्याला मेयोनीज मिक्स करून आपण याची पेस्ट केली आहे. येथे पुदिन्याच्या पेस्टमध्ये मी पेस्ट केल्यानंतर मेयोनीज मिक्स करून ठेवलंय. हे बीटरूट आणि मेयोनीजची पेस्ट आहे आणि हे बटर आहे. बटर घेतलंय आपल्याला. हे आता, अ, ब्रेडला सगळं लावून घ्यायचंय व्यवस्थित. आता ब्रेडचे साईड स्लायसेस अगोदर घेऊन आपण त्याला बटर लावून घेऊयात. व्यवस्थित असं बटर लावून घ्यायचंय ब्रेडच्या स्लाइसला. यामध्ये भरपूर भाज्या असल्यामुळे हे सँडविचेस खायलाही फार टेस्टी लागतात आणि, अ, हेल्दी पण असतात. लहान मुलांना फार आवडतात हे आणि कलरही छान असल्यामुळे ते दिसायलाही फार अट्रॅक्टिव्ह दिसतात. गाजर आणि बीटमुळे हे भरपूर पौष्टिक बनतात.
बटर आपल्याला जास्त आवडत असेल, कमी आवडत असेल त्याप्रमाणे लावले तरीही चालेल. आता ही पेस्ट घ्यायची आपल्याला, तीन वेगळ्या वेगळ्या पेस्ट आहेत येथे. आपण आता ही गाजर आणि मेयोनीजची जी पेस्ट करून घेतली आहे ही या ब्रेडच्या स्लाइसला लावून घेऊ. सगळीकडे व्यवस्थित पसरून घ्यायची आहे ही. आता ही पुदिन्याची आपण जी चटणी केली होती त्यामध्ये आपण मेयोनीज मिक्स केलंय आणि ते सुद्धा आपण येथे लावून घ्यायचं या ब्रेडला. पुदिन्याच्या चटणीचा वास फार छान येतो आणि टेस्टही फार छान लागते. तशीच ती पोटासाठी फार थंड असते. त्यामध्ये कोथिंबीर कोथिंबीरही घातली आपण. आता ही बीटरूटची आपण येथे पेस्ट लावून घेतोय. यामध्ये आपण मेयोनीज ऍड केलंय बारीक करताना. आपण बघू शकता यामध्ये मी एका स्लाइसला टोमॅटो सॉस लावती. आवडत असेल तर लावा, नसेल आवडत तर नाही लावला तरीही चालेल, ऑप्शनल आहे हे. आपण बघू शकतो चार स्लाइसला आपण वेगवेगळ्या पेस्ट लावून घेतल्या आहेत. आता हे व्यवस्थित एकावर एक ठेवायचे आणि आपल्याला पाहिजे त्या भाज्या आपण यामध्ये घातल्या तरी चालेल. मी इथे काकडी लावून घेतली आहे. तुम्हाला टोमॅटो आवडत असेल टोमॅटो लावला तरीही चालेल, कांदा घातला त्यामध्ये तरीही छान लागतं ते. आता एकावर एक असे हे ब्रेड व्यवस्थित ठेवून घ्यायचे. आपण बघू शकता आता हे आपलं सँडविच आपण साईडनी कट करून घ्यायचे. हे जे काट असतात त्याचे हे हळूहळू चाकूच्या साहाय्याने कट करायचे आहेत, नाहीतर ब्रेडचे तुकडे पडतात. आपण बघू शकतो हळूहळू व्यवस्थित कापून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने नक्की सँडविच ट्राय करा, लहान मुलांनाही फार आवडेल किंवा मोठ्या माणसांसाठी ब्रेकफास्टसाठी हा एक चांगला पर्याय ठरतो. भाज्या पण खाल्ल्या जातात याच्यामुळे आणि हेल्दी पण असतं. लाईट ब्रेकफास्ट आहे हा. आपण याला सॉस बरोबर सुद्धा खाऊ शकतो किंवा असेही खाल्ले तरीही ते छान लागतात. नक्की ट्राय करा आणि ट्राय केल्यानंतर कसे झाले मला कमेंटमध्ये नक्की सांगा. recipe आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.